मांगुळकर साहेब आहेत आणि आपण सर्वच आपले जगदाळे सर असतील इथे, आता इथे सगळे दिसत नाहीत, समन्वयक येतात आपले सगळे, ते सगळेजण त्या ठिकाणी होते, ते सर्वजण साक्षीदार आहेत. मित्रांनो, काहींना वाटलं असेल काल इथे गिरीश महाजन साहेब आले आणि आम्ही निघून गेलो, अजिबात तसं झालेलं नाही. इथून गेल्यानंतर आम्हाला अनेक ठिकाणून फोन आले, त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा मला त्यांच्या ओएसडीकडनं फोन आला. त्यांना निरोप दिला होता की नाही की असं असं आहे, तर त्यांनी साडे अकरा वाजता मला टायमिंग दिलं होतं की ठाण्याच्या बंगल्यावर ये. मग त्यानंतर असं समजलं की एकनाथजी शिंदे साहेब इथेच आहेत, तर त्यावेळेला आपले इथले आमदार जसे भाऊ वगैरे सगळे इथे बसले होते, त्यांनाही बोलले की आपण शिंदे साहेबांना ताबडतोब भेटूया. पण पाच मिनिटाची चुकामुक झाली, तेवढ्यात साहेब निघून गेले. या सर्वांना घेऊन आम्ही ठाण्याला गेलो. रात्री साडेबारापर्यंत तिथे थांबलो. साहेब एका कार्यक्रमाला गेले होते, लवकर आले नाहीत. मग यांना मी पाठवून दिले की तुम्ही चला, पण मी काय थांब म्हटलं या ठिकाणून हलणार नाही. रात्री दीड वाजता शिंदे साहेबांबरोबर भेट झाली आणि त्या अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपलं सॉरी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी तर पूर्ण सगळ्याचा पा-, काय काय चाललेलं आहे काय काय नाही इत्यंभूत माहिती घेतली होती. आणि त्याच करता गिरीशजी महाजन साहेबांना पाठवलं होतं की तुम्ही पाठवा, आपण सगळ्या शिक्षकांना आश्वासित करा की उद्या तुमची बैठक घेऊन तुमचा आपण कुठल्या प्रतिनिधी निर्णय करू.